त्यांच्या मनामध्ये माऊलींनी हुरहुर चालू केली, कारण आपण जे प्रवचन लावतो ना सत्संगचं, तर मोठा आवाज रस्त्याच्या कडेला सत्संग असल्यामुळे सगळीकडे जात होता. ते गाडीवर बसलेले राठोड दादा त्यांना सुद्धा त्या प्रवचनाचा माऊलींचा आवाज गेला आणि त्यांना असा प्रश्न पडला, 150-200ची उपस्थिती आमच्या सत्संगमध्ये, लोक येतात बरोबर बरोबर आपले बसतात, येतात बरोबर बसतात. त्यांच्या मनात आले मी किती वेळ झाली इथे उभा आहे, सगळी लोक येतात आणि बसतात, नक्की काय बरं तिथे तर बघूया. तर काय म्हणत आलं, एवढी माणसं जातात म्हणजे नक्की काहीतरी असणार, उच्च विद्याविभूषित शिकलेली व्यक्ती ना ते, त्यांच्या मनात किंतु परंतु आला. ते आले आणि डोकवायला लागले आतमध्ये दरवाजातून. मी मागे बसलेली, मला कळलं राठोड आले वाटतं. <laughs> एक तास बरोबर दरवाजाच्या बाहेर उभे राहून त्यांनी ते माऊलींचा संपूर्ण सत्संग ऐकला. लक्षात घ्या. गेले घरी आणि बरोबर तिसऱ्या रविवारी सांगितल्याप्रमाणे राठोड दादा पहिल्या पंक्तीत बसले होते सत्संगला, पहिल्या पंक्तीत. हे कोण करतं? माऊली करतात. म्हणून आपण, मी मगाशी सांगितलं ना, सहकुटुंब सहपरिवार, मिस्टरांना घेऊन या ना दरवाजापर्यंत, मुलांना दरवाजापर्यंत घेऊन या, तुमच्या मिसेसला दरवाजापर्यंत घेऊन या. पुढचं पाहतील ना त्यांना आत घ्यायचं का दरवाजा बाहेर ठेवायचं, त्यांच्यावर सोपून द्यायचं. पण आपण लक्षात घ्यायचा, सगळ्यांनी संकल्प करायचा आहे, मी जर स्वस्वरूप संप्रदायामध्ये आहे, मला जर माऊलींचा सहवास मिळतोय, माऊलींचं कृपाक्षेत्र माझ्यावरती आहे, तर माझ्या संपूर्ण कुटुंबावरती ते कृपाक्षेत्र मिळालं पाहिजे. म्हणून आपण प्रयत्न सोडायचे नाही, आपण प्रयत्न करायचे. जेव्हा सहकुटुंब सहपरिवार जेव्हा संप्रदायामध्ये सत्संगमध्ये असतो ना, तेव्हा वेगळा आनंद असतो. असतो की नसतो? असतो. माझं सांगते, मी जेव्हा संप्रदायामध्ये आले, म्हणून मी म्हटलं ना की बायकांनी चिकाटी पाहिजे तुमच्याकडे, जिद्द पाहिजे तुमच्याकडे, आणि आपण ठाम राहायचं, मला करायचं करायचंच आहे. कारण नारीमध्ये अशी शक्ती दिली ना देवाने आपल्यामध्ये, जी एक अशी जिद्द आणि चिकाटीने शक्ती दिली, तुम्ही ठरवलं तर खूप काही करू शकता, आणि तुम्ही जर ठरवलं तर काहीच नाही करू शकत. बरोबर आहे ना? आपल्याकडे शून्य असू द्या, शून्य, पण शून्यातून विश्व निर्माण करायची ताकद स्त्रियांमध्ये आहे. आहे की नाही हो? त्या काळामध्ये हिरकणी होती, गड चढून गेली होती मुलासाठी, गेली होती ना का उतरली होती? उतरली होती, रात्र झाली होती ना, आणि उतरली ती कड्यावरून खाली. आणि मग शिवाजी महाराजांनी तिचा सत्कार केला की अशी असायला पाहिजे स्त्री, अशी असायला पाहिजे, एकदम खमकी, आहे की नाही? कुटुंबाची सगळी जबाबदारी स्त्री सांभाळते. माझी पण परिस्थिती खूप बेताची होती. आम्ही स्वस्वरूप संप्रदायामध्ये आलो. संप्रदायामध्ये आल्यानंतर आम्ही भाड्याच्या घरात राहायचो. तेव्हा भाडं किती होतं? फक्त आम्हाला 600 रुपये महिन्याला भाडं होतं. किती? 600 रुपये. पण ते 600 रुपये भरण्यासाठी सुद्धा पैसे नसायचे माझ्याकडे. आम्ही दोघे सुद्धा नवरा बायको उच्च विद्याविभूषित शिकलेले. माझे नवरा, माझे मिस्टर 6 महिने इथं काम कर, 10 महिने तिथं काम कर, आणि जिथं काम करणार तिकडे पैसेच नाही भेटायचे. आणि माझी स्वतःची मी कोचिंग क्लास सुरू केले. माझं शिक्षण MA M.Ed झाले. माझे मिस्टर सिनियर कॉलेजलाच प्रोफेसर आहेत, डॉक्टरेट झालेत ते. लक्षात घ्या, हे सगळं वैभव जगद्गुरु श्रींचं आहे, माझं काहीच नाही. मग मी कोचिंग क्लास सुरू केले.
सुरुवातीला अगदी 5-6 मुलं म्हणता म्हणता दिवसभर माझ्या एवढ्या बॅचेस फुल असायच्या, खूप फुल, म्हणजे मला जेवायला टाइम भेटायचा नाही. तेव्हा गुरुवारी सत्संग असायचा, संध्याकाळी गुरुवारी सत्संग असायचा. आणि मग आमच्या चुलत जाऊबाई पांगारे मावशी, कदाचित मे बी तुम्ही ओळखत पण असतील, सुनील पांगारे बघा, त्यांच्या नरेंद्र छाया ट्रॅव्हल्स आहेत, माऊलीच्या सोबत दौऱ्याला वगैरे गाड्या असतात त्यांच्या. आणि मग पांगारे मावशी, माझं नवीनच लग्न झालेलं तेव्हा, आणि मग त्या रस्त्याने जाताना येताना भेटायच्या किंवा आम्ही त्यांच्या घरी जायचं आणि त्या मला माऊलींविषयी आम्हाला सांगायच्या, माऊली अशा आहेत, माऊली तशा आहेत, तू चल, तुला लय आवडेल, भक्ती कर, हे कर, नाणीला चल. आता माझं पार्श्वभूमी पहिल्यापासूनची लग्नाच्या आधीची आध्यात्मिक पार्श्वभूमी मला, मग अशी म्हणून ना अपोजिट पार्टी, आणि लग्न झाल्यानंतर एकदम अपोजिट पार्टी आमची. <laughs> इकडे देवा अगरबत्ती लावायची पण माहित नाही देवाला, असली अपोजिट पार्टी. म्हटलं अरे आता झालं आपलं कल्याण. आता शेवटी नवीन लग्न आहे, महिलांना लय ऍडजस्ट करायला लागतो हो, आम्हाला लागतं की नाही हो, आपण सगळ्यांनी ऍडजस्ट केलंय. पण आज आपल्या जीवनात माऊली आहेत ना, आता काही घाबरायची गरज नाही, आता यांना पण आपण कोण घाबरत नाही. <laughs> आणि मग माझी तशीच परिस्थिती, 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष असं जात जात केवळ 10 वर्ष गेली. किती? 10 वर्ष मला संप्रदायात यायला लेट झालं. कोणामुळे? नवऱ्यामुळे. विश्वास नाही ना, हे काय खरं नसतं महाराजांचं म्हणले, तू त्यांचं ऐकू नका, चुलत जाऊ बाई लागतात ना सुरुवातीपासून कनेक्ट माऊलींना. त्या सांगायच्या मधल्या आदमी रस्त्याने तिकडून जर त्या येत असल्या ना, आमचे मिस्टर मला दुसरीकडून घेऊन जायचंय, का तुम्हाला कळलं असेल. कारण त्या मावशी म्हणजे त्या बाई भेटल्या जाऊ बाई ना की माऊलींविषयी सांगत बसायच्या. मग 2 तास रस्त्यावर माऊली पुराणच आमचं. आपण पण असंच करतो ना, <laughs> भेटलं की किती सांगूया माऊलींविषयी, किती नका सांगूया, पण नवीन लोकांना ते आवडत नाही. मग ते माझे मिस्टर चिडायचे, आता का रस्त्यावर काय सांगायची वेळ आहे का, काय सारखे माऊली माऊली तुला वेड लावतील हे, ते म्हणजे वेड लावतील तुला, तर ह्यांच्या नादी लागायचं नाही, अजिबात जायचं नाही त्यांच्या घरी, माऊलींचं नाव काढायचं नाही, हे नाही. त्यांना म्हणलं हा ठीक आहे, मी काय यांना पण हा म्हणायचे आणि त्यांना पण हा म्हणायचे. ते म्हणलं ना चला अरुणा नाणीला जाऊया, तुला खूप आवडेल, असेच माऊली आमचे. म्हणलं हो बाई मला यायचं, पण हे पाठवत नाहीत ना तुमच्या धीर. मी काय करू, माझ्या हातात काहीच नाही, मी तर माऊलींना माझे गुरु मानलेत. जेव्हा माऊली येतील ना आणि मला म्हणतील ना चल, तेव्हा मात्र मागे वळून पाहणार नाही. हाही मात्र मी डिसिजन ठाम घेतला होता. आणि ती वेळ माऊलीने आणली. त्यांची नात चौथीत होती आणि क्लासचा निमित्त म्हणून माझ्याकडे घेऊन आली. इंग्लिश मिडियमचे मी ट्युशन घ्यायची, क्लास घ्यायची. मी म्हणलं बाई मी काही क्लासला नाही घेणार, घरातली मुलं मी जर मारलं रागवलं तर मग ते सांगणार ना की काकी रागवली आहे की नाही, मी नाही घेणार हिला क्लासला. मग ते म्हणले तू काय पण कर, ही सगळ्या विषयात नापास झाली म्हणले, म्हणून तू घरातले सून तुझ्याकडे घेऊन आले, तू काय पण करीचं बघ काय करायचं ते, मी चालले. मग नाही वय करता करता म्हणलं ठीक आहे, आता आणून सोडले तर घेते, आता तुमचं मान राखला पाहिजे ना जाऊबाईंचा. मग मी आपल्या असंच हळूच म्हणलं बाई कसं चालले हो तुम्ही, जाता का हो नाणीला?
असल्या जाम रागवल्या, अजिबात विचारायचं नाहीस, सारखी नुसती विचारते नाणीला नाणीला यायचंय का, येत तर काय नाही. म्हणलं बाई तुम्हाला मी सांगितलं ना हो, मी तर माऊलींना माझं मानले, माऊलीने मला जर माझं मानलं असेल आणि माऊली जर आल्या ना घरात कुठल्या रूपात, मी मागं वळून बघणार नाही. हा मी डिसिजन ठाम घेतलेला. मग बाई गेल्या, गुरुवारी सत्संगमधून फोटो आणला, ग्रंथ आणला, जपमाळ आणला आणि शनिवारी घरी घेऊन आल्या. म्हटलं हे बघ, तू म्हणते ना माऊली माऊली, हे घे साहित्य, साधनेला लाग, हा मंत्राचा जप कर. आता माऊलींचा मंत्र कुठला आपण सगळेजण करत असणार, मी सांगते कुठला मंत्र. ओम नरेंद्रनाथाय नमः, ओम नरेंद्रनाथाय नमः, ओम नरेंद्रनाथाय नमः. तुम्हाला सगळ्यांना म्हणता येतो हा? तुम्ही जण सगळेजण भक्त असणार, नवीन असणार तर ओम नरेंद्रनाथाय नमः मंत्राचा जप करा. जे साधक दीक्षा घेतली त्यांना ऑलरेडी माऊलीने दिलेला आहे मंत्र, जे शिष्य आहेत त्यांना जो दिलेला मंत्र त्या मंत्राचा जप करा. अजून कुठला माऊलीने मंत्र सांगितलाय बघा. गणी गण गणात बोते, गणी गण गणात बोते, गणी गण गणात बोते. हा मंत्र खूप अवघड वाटत असेल या काकींना, इथे बसल्या काकीत बघा, म्हणजे काकी म्हणतील खूप मोठा आहे हो ताई, मला नाही येत हे गणे गण गण काय म्हणले तुम्ही, मला येत नाही. आणखी सोपा मंत्र बघा, स्वामी नरेंद्र महाराज, स्वामी नरेंद्र महाराज, स्वामी नरेंद्र महाराज हा मंत्र दिलाय माऊलींनी. हा सुद्धा जर येत नसेल काहींना तर स्वामी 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 म्हणा. हा सुद्धा जर येत नसेल तर सत्संग मध्ये जो आहे ना ओंकारचा जप, ओम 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 हा मंत्र म्हणा. हे 5 मंत्रापैकी कुठल्या तरी एकाच मंत्राचा 11 माळांचा जप करायचा आहे. आणि 5 पण येत नसेल ना काहीच उपयोग नाही, इकडेच येऊ नका. <laughs> बरोबर की नाही सांगा? 5 पैकी एक मंत्राचा जप तर आपल्याला आलाच पाहिजे. मग एक अगरबत्ती लावायची आणि अगरबत्ती विजेपर्यंत कुठल्या तरी एकाच मंत्राचा जप करायचा. ओम नरेंद्र नाथाय नमा मंत्र म्हणताय तुम्ही तर त्या मंत्राचा जप करा. फक्त 7 दिवस करा श्रद्धेने, कुणाकडे पुस्तक वगैरे नसेल तर 7 दिवस करा. माऊलींचा फोटो तुम्ही पाहिलेला आहे, तो अंतःकरणामध्ये धरा माऊलींचा फोटो, अंतर्मन बहिर्मन एकाग्र करा. भक्ती हा मनाचा व्यायाम आहे, सायन्स आहे त्याच्यामध्ये, लॉजिक आहे, हे थोतांड नाहीये. अंतर्मन बहिर्मन एकाग्र करा आणि एकाग्रतेने माऊलींना सांगा तुमची अडचण. घरातून सुद्धा तुमच्या अडचणी सुटतात, नाणीला जायला पाहिजे समस्या घ्यायला गरज नाही. अंतःकरणातून सांगा माऊली माझा असा असा प्रश्न आहे, ह्या ताईने सांगितलं ना म्हणून मी भक्तीला बसले. अगरबत्ती विजेपर्यंत तुम्ही त्या मंत्राचा जप करा, 7 दिवस करा कंटिन्यू. सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत तुम्ही कधीही करू शकता. इथे आपल्याला बंधन ह्याची पण नाही, ह्याची म्हणजे कळलं असेल तुम्हाला, फक्त मन तुमचं प्रसन्न असलं पाहिजे. भक्ती केल्यानंतर 8व्या दिवशी अनुभव घ्या की खरोखर माऊली हीही माझी समस्या होती, मी भक्ती केली आणि सुटली म्हणून. जर तुमची नाही समस्या सुटली ना तर तुम्ही सांगणार ते चॅलेंज मी घेणार, तुम्ही सांगणार ते चॅलेंज मी घेणार. लक्षात घ्या, भक्ती केल्याशिवाय काही फरक पडत नाही, भक्ती ही करायलाच पाहिजे. आणि एक अध्याय दररोज वाचायचा, जो श्रीराम ग्रंथ आहे ना त्याच्यातला दररोज एक अध्याय वाचायचा. ज्यांना वाचता येतं त्यांनी एक अध्याय रोजचा वाचायचा. असं 21 अध्याय त्या पोथीमध्ये, 21 अध्यायाची ती पोथी पूर्ण झाली की पुन्हा पहिल्या अध्यायापासून वाचायला सुरुवात करायची. असं 11 माळांचा जप आणि एक अध्याय ही रोजची भक्ती करायला पाहिजे. बघा, आपण जो एक अध्याय वाचतो ना तो एक अध्याय म्हणजे आपल्या प्रपंचातल्या अडचणी सोडवण्यासाठी आणि 11 माळांचा जप तो आपल्या माऊलीकडे जमा भक्ती होत असते. लक्ष देत आहे. पण आपण जेव्हा घरातून बाहेर निघतो, समजा तुम्ही कार्यक्रमाला निघाले काल किंवा आज सकाळी निघाले असतील आणि तुम्हाला एसटीच भेटत नाही, रस्त्यावर उभे आहात तुम्ही, बरोबर ना? आणि तुम्ही माऊलींना काय सांगता, माऊली मला ना कुठलं निमगाव ना काय निमखेड गावात मला सत्संगला जायचं, तर काय पण करा तुम्ही, एसटी पाठवा, गाडी पाठवा, कोणतरी गुरुबंधू पाठवा, पण पाठवा बोलता ना तुम्ही. आणि मग कोणतरी माऊली येतात कोणाच्या पण रूपामध्ये आणि तुम्हाला घेऊन येतात कार्यक्रमाला, येतात की नाही? संपला एक अध्याय तिथे तुमचा. रोजची भक्ती तिथं संपली असते, आपल्या पण लक्षात येत नाही आपली भक्ती कशी संपते ते. घरामध्ये ही अडचण आहे माऊली बघा तुम्ही, बँकेचं कामच होत नाही बघा तुम्ही, मुलाचं लग्न ठरत नाही माऊली बघा, हे सगळं आपलं चालू असतं आणि त्यावेळी एक अध्याय आपला संपून गेला असतो. परंतु जेव्हा तुम्ही सत्संगच्या प्रवचनाला येता, कार्यक्रमाला येता, जिल्ह्याची तालुक्याची मिटिंग असते, पिठावर माऊली येतात तेव्हा येतात, तुम्ही रोजची सेवा करता, ही तुमची प्लसची भक्ती आहे, एक्स्ट्राची. कुठलीच गोष्ट वाया जात.
हरिनामाच्या बँकेमध्ये रामधन तुम्ही करा जमा. हरिनामाच्या बँकेमध्ये रामधन तुम्ही करा जमा. ही हरिनामाची जमा शेवटी येईल तुमच्या कामा. ही हरिनामाची जमा शेवटी येईल तुमच्या कामा. हरिनामाच्या बँकेमध्ये रामधन तुम्ही करा जमा. हरिनामाच्या बँकेमध्ये रामधन तुम्ही करा जमा. ही हरिनामाची जमा शेवटी येईल तुमच्या कामा. ही हरिनामाची जमा शेवटी येईल तुमच्या कामा.
संपता संपायची नाही ही हरिनामाची ठेव, संपता संपायची नाही ही हरिनामाची ठेव, चोर चोरणार नाही ही हरिनामाची ठेव, चोर चोरणार नाही ही हरिनामाची ठेव. भक्तीचं व्याज देईल हरी देईल निज धामा, भक्तीचं व्याज देईल हरी देईल निज धामा.
ही हरिनामाची जमा शेवटी येईल तुमच्या कामा, ही हरिनामाची जमा शेवटी येईल तुमच्या कामा. हरिनामाच्या बँकेमध्ये रामधन तुम्ही करा जमा, हरिनामाच्या बँकेमध्ये रामधन तुम्ही करा जमा. ही हरिनामाची जमा शेवटी येईल तुमच्या कामा, ही हरिनामाची जमा शेवटी येईल तुमच्या कामा.
ही हरिनामाची जमा शेवटी
येईल तुमच्या कामा.
बघा, ही जी भक्ती करतो ना आपण, ही भक्ती जगद्गुरुश्रीच्या भक्तीच्या बँकेमध्ये डिपॉझिट म्हणून आपली जमा असते. एक जी माळ जपतो ना आपण, 11 माळांचा जप करतो ते. आणि मग जेव्हा आपल्यावरती प्रसंग येतात, अडचणी येतात, तेव्हा जगद्गुरुश्री पाहतात पांगरे त्यांची भक्ती किती आहे, सुनीता त्यांची भक्ती किती आहे, हे दादांची किती भक्ती आहे ते पाहतात आणि त्यातलंच काढून तुम्हाला देत असतात. पण आपली जर तशी भक्ती नसेल तर मग काय करणार हो? समस्याच नाही आपल्या सुटत म्हणतो आपण, हा की नाही? पण जर आपण मगाशी मी सांगितलं, तुम्ही मीटिंग असते सेवा केंद्राची, तालुक्याची मीटिंग असते किंवा प्रचार प्रसार असतो, जेव्हा कार्यक्रम असतो तेव्हा एक्स्ट्राचा वेळ आपण देतो सेवा म्हणून देतो की नाही? सेवेमध्ये खूप मोठं सामर्थ्य आहे. सेवा, साधना आणि आचरण हे जर आपल्याकडे असेल ना तर भगवंत तिथे मदतीला येतो आणि येतोच, लक्षात घ्या. वेळेचे पण प्रकार आहेत बघा, अनर्थक, निरर्थक आणि सार्थक. अनर्थक, निरर्थक आणि सार्थक. आता अनर्थक वेळ म्हणजे माहिती आहे कुठला? आपण सगळेजण सकाळी शेतात जातो, मग रात्री घरी येतो, घरी सुना असतील, मला वाटतं इकडे सगळे शेतात जाता ना तुम्ही, सगळे शेतकरीच कुटुंब आहे आपण सगळे. आणि मग गेल्यानंतर संध्याकाळी घरी येतो आपण, आल्यानंतर मग मशीनच्या दारा काढायच्या, स्वयंपाक करायचा, संध्याकाळी भांडी करायची, सगळ्यांना जेवायला वाढायचं, मग आपण झोपतो, आहे की नाही? पण मग एकदा टीव्हीची सिरियल लागली ना, तुम्ही टीव्ही पाहता? सगळे बघता का टीव्ही? मी पाहतच नाही म्हणून म्हटलं मी. सगळे पाहता ना टीव्ही? आणि मग सिरियल एक संपली लगेच दुसरी, आपलं उठूनच नाही देत सिरियल, ती देते का? ते जेवण इकडे थंड होऊन जातं, पण सिरियलचं काय रिकॅप संपतच नाही. संपतं का? सिरियलवाले काय म्हणतात माहिती आहे, पहिली सिरियल संपायच्या आधी दुसऱ्या सिरियलचं लगेच चालू करतात दाखवायला, हे उठून नाही गेले पाहिजेत कोण.
हो की नाही? आणि मग आपल्याला असं वाटतं थांबा जरा, काय झालं काय झालं काय झालं. आणि आपण कुठे माऊलींच्या कार्यक्रमाला गेलो असलो संध्याकाळी, मग त्या दिवशीचा जर एपिसोड बुडला तर झोपच नाही लागत रात्री. मग कोणाला तरी विचारतो, अरे काय झालं बरं ते बघ, काय सांग मला काय झालं त्या दोघींचं, हो ना. मग आपलं चेन पडतो, अरे हा बरोबर बरोबर, हा ते काय चांगले नव्हते, तसंच पाहिजे होतं, जाऊ दे. जगाचं टेन्शन घेत बसतो आपण. आपल्या घरी काय चाललंय तर आता बाजूला बिनकामाचं सिरियलमध्ये काय झालं त्या सगळ्या सिरियलमध्ये नुसती भांडणं, सासूची भांडणं, सुनाची भांडणं, जावाजावांची भांडणं, काहीच चांगलं नाही. आम्ही टीव्हीच बंद करून टाकले, 10 वर्ष झालं आम्ही टीव्ही नाही बघत. आमची एवढी मोठी सगळी सिरियल चालू आहे आपले, काय बघायचे आता सिरियल त्याच्यात सांगा. रोज एक मिटिंग आपली चालू आहे, संघटनेचं चालू आहे, दिंडी चालू आहे, तर पादुका दर्शन चालू आहे, सत्संग ओपनिंग चालू आहे, सगळ्या पोल्ट्रीची सेवा रात्रभर 10-11 वाजे तरी आपल्या मिटिंगच चालू असतात. तुमच्याकडे पण असंच आहे की नाही? मग एवढं सगळे सिरियल मस्त एपिसोड चालू आहेत, एक्स्ट्राचं कशाला टेन्शन घ्या, बरोबर की नाही? आणि मग मला हे सांगायचंय, निरर्थक वेळ, अनर्थक वेळ सांगितलं. अनर्थक वेळ हासच जातो बिनकामाचा. 1 तास गेला, 2 तास गेला. आता बघा मोबाईलचं तर एवढे वेड लागले युवा पिढीला, अगदी छोटी छोटी चिल्लर पार्टी मुलं आहेत ना 1 वर्षाचे, ते पण हातातला मोबाईल सोडून नुसते रील स्क्रोल करा, स्क्रोल करा, स्क्रोल करा. काय त्याच्यामध्ये सांगा, एकदा तुम्ही स्क्रोल करायला सुरुवात केली ना, भरपूर 1 तास झाला, 2 तास झाला तरी कळत नाही. युवा पिढी बसलेले करताना रे तुम्ही स्क्रोलिंग करता की नाही सांगा? मम्मीचा मोबाईल असेल, पप्पाचा असेल, स्वतःचा असेल, फक्त सरकवलं पुढे आलं, पुढे आलं, पुढे आलं. 1 तास 2 तास गेले अभ्यासाची तर वाटच लागून जाते मग, हा की नाही? आई काय सांगते तिकडे पण लक्ष, आणि मग चिडचिडा स्वभाव होतो मुलांचा, आणि मुलं एकदम बेफाम होतात. आता आईचं काही खरं नाही, बाबांचं काही खरं नाही, कुणाचंच ऐकत नाहीत. मेंदूवरती परिणाम व्हायला लागलाय मोबाईलमुळे. म्हणून छोटे मुलं असू द्या, युवा पिढी असू द्या, मोबाईलच्या जास्त नादी लागू नका. ते आवश्यक आहे अभ्यासासाठी, तेवढंच घ्या. बाकीच्या वेळेत मेडिटेशन करा, भक्ती करा. साधनेचं फार महत्व आहे, हे स्वतःने युवांसाठी पण सांगते. तुम्ही साधना करा. जे जे मुलं आहेत, जे पालक आहेत, आपल्या मुलांना आहे ना ओम नरेंद्रनाथ आहे ना मंत्राचा 11 माळांचा जप रोज करायला सांगा 10 मिनिटं. आणि मग त्या मुलांमध्ये अभ्यासामध्ये किती प्रगती झाली तुम्हीच मला नंतर सांगता. प्रयोग करून पहा. हे मी मनाचं नाही सांगत आहे, मी स्वतः ते प्रयोग केलेत आणि मी ते अनुभवते, म्हणून मी छाती टोकपणे सांगते तुम्हाला. अनर्थक वेळ आपण गप्पा मारा, अमक्याचं तसं झालं, तमक्याचं तसं झालं, हा अनर्थक वेळ. निरर्थक वेळ भगवंताने नरदेह दिलाय. काही जण पत्ते खेळण्यात घालवतात.